मिनिटात सरळ होतील. मला माहिती आहे, माझा तालुका आहे, माझा मतदारसंघ आहे, परंतु नौटंकी लोक जे आहेत ते फक्त नाटक करतात. त्यांना कुत्र्यासारख्या मारा. जे गद्दार असल, जे प्रोग्राम मध्ये फक्त धिंगाणा घालण्यासाठी येणार आहे. खाली बसा, अरे खाली बसा. हे पुढचे मारा त्यांना दोन चार आणि घ्या लॉकअपमध्ये पाठी लागा. दोन मिनिटात सरळ होतात. ते तुम्ही बसा, हे बी बसवा, हे नाही करा. त्याला एक चांगलं टोलं या, दोन मिनिटात सरळ होतात. मला माहिती आहे माझ्या मतदारसंघ आहे, परंतु काही शिकवलेले पोपटे आले असेल तर त्या कंबळा मोडल्याशिवाय राहणार नाही आमचे लोक. अरे खाली बसा, ए खाली बस. हे समोरचं जे आहे ना, याला पहिले घ्या, नडी धरा त्याची आणि त्याला घूर घडून द्या. दोन मिनिटात बसतो. किती शिकवलेला पोपट असला तर मला आठवण आहे, मी सर्व कार्यकर्ता. अरे खाली बस, ए, खाली बस, बाहेर जाय. अरे पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले, जा पाठीमागे, हाना त्यांना. हे खाली बस साल्या, तुझ्या बापाने कधी पाहिला तो कार्यक्रम? तो राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. जागावर बसून तुम्ही आनंद घ्या. बसा खाली. हे पोलीस, एक हजार पोलीस आहे, हाना यांना. पन्नास हजार लोकांना काय फरक पडतो? हे जे बोगस लोक आहेत ते फक्त वाद करण्यासाठी आलेले इथं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.